आज आपण उन्हाळा स्पेशल ढेमसांची भाजी बनवणार आहोत. याला गोल भेंडी देखील म्हटलं जातं. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये छान चविष्ट आणि झटपट तयार होणारी भाजी आहे. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी पावशेर ढेमसे घेतलेले आहेत. यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता आपण ही भाजी कापून घेणार आहोत. तर भाजी कापून घेऊया. बऱ्याच वेळेला काही ढेमसे जे आहेत ते कोवळे असतात आणि काही मध्ये निबर निघतात. तर निबर जी भाजी असेल त्यातल्या आतल्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. जसं आपण कारल्याच्या बिया असतात त्या काढून घेतो, खूप कडक बिया असतील तर तशाच पद्धतीने याच्या कडक बिया जर तुम्हाला भाजीमध्ये दिसल्या तर त्या काढून घ्यायच्या. तर आपण भाजी कट करून घेऊया. काही कोवळे आहेत आणि काही एक दोन जे ढेमसे आहेत ते निबर निघालेले आहेत, त्यातील आतील बिया आपण काढून घेणार आहोत. भाजी कापून घेऊया. छोट्या छोट्या आकारांमध्ये ही भाजी आपल्याला कापून घ्यायची आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जास्त प्रमाणात ही भाजी मार्केटमध्ये मिळते आणि चवीला देखील ही भाजी खूप छान लागते. तर या ठिकाणी सर्व ढेमसे मी कट करून घेतलेले आहेत आणि आता मी तुम्हाला दाखवते एखाद्या या ढेमसामध्ये अशा पद्धतीच्या बिया निघतात त्या काढून घ्यायच्या आहेत आणि मग नंतर भाजी कट करून घ्यायची आहे. तर सर्व भाजी अशी मी कट करून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. भाजीसाठी आपल्याला सर्वात प्रथम एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे ढेमसं बघा कोवळं आहे आणि त्या अगोदरचे जे ढेमसे दाखवले ते थोडं निबर होतं, तर त्यातील आतील बिया काढून घेतलेल्या आहेत. भाजीसाठी वाटण बनवायचं आहे. तर या ठिकाणी 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. याचं आता आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण बारीक करून घेणार आहोत. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्हाला जितकी भाजी तिखट पाहिजे तितकं तुम्ही हिरवी मिरची घ्यायची आहे. सुरुवातीला आता आपण अगोदर हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेणार आहोत आणि मग नंतर शेंगदाणे टाकून शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. कारण की अगोदरच शेंगदाणे टाकले तर त्याचा गोळा तयार होईल, म्हणून मी अगोदर हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतला आणि मग शेंगदाणे टाकलेले आहेत. थोडंसं जाडसर कूट ठेवलेलं आहे, खूप बारीक नाही केलं. जर तुम्हाला जाड शेंगदाणे भाजीमध्ये आवडत नसतील तर तुम्ही बारीक शेंगदाण्याचं कूट केलं तरी देखील चालेल. आता एका कढईमध्ये आवडीनुसार तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक लहान चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की गॅस कमी करायचा आणि एक चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. तयार केलेलं जे वाटण आहे ते देखील आता आपण तेलामध्ये टाकून परतवून घेणार आहोत. गॅस कमीच ठेवायचा, कमी गॅसवर वाटण परतवून घ्यायचं आहे.
हिरव्या मिरच्यांची आपण ही भाजी बनवत आहोत, लाल मिरची पावडरचा वापर करायचा नाही. एक लहान चमचा हळद टाकूया आणि मिक्स करून घेऊ. तर या ठिकाणी आपलं वाटण तयार झालेलं आहे. कट करून घेतलेली जी भाजी आहे ती आता आपण ह्या वाटणामध्ये टाकून परतवून घेणार आहोत. भाजी टाकून घेऊया वाटणामध्ये. आता थोडा वेळ ही भाजी आपल्याला परतवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकू. भाजी वाटणामध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता भाजी शिजण्यासाठी एका साईडला गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाण्याचा वापर आपण भाजी शिजण्यासाठी करणार आहोत. तर पाणी टाकून घेऊया. गरम पाणी जसं लागेल तसं टाकायचं आहे, खूप पाणी टाकायचं नाही एकदम, पण गरम करूनच टाकायचं. आता एक झाकण झाकून आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. जर मध्ये पाणी लागलंच तर तुम्ही पाणी टाकू शकता. आता एक झाकण झाकून भाजी शिजवून घेऊ. अधूनमधून 1 ते 2 वेळेस मी भाजी चेक केली शिजली आहे की नाही. तर या ठिकाणी छान अशी भाजी शिजलेली आहे आणि मस्त ढेमशांची भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. छान अशी उन्हाळा स्पेशल झटपट तयार होणारी ढेमसांची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.